मी राहायला गेलो. माझी पहिली नोकरीची पोस्टिंग झाली अंबाजोगाई सारख्या गावामध्ये, जे की माहेर आहे माझं. त्या अंबाजोगाई गावामध्ये मी ज्या गल्लीमध्ये राहायला गेलो, कॉलनीतलं भाडं परवडायचं नाही, त्यामुळे एका गल्लीमध्ये एक छोटी खोली घेतली आणि त्या गल्लीमध्ये राहायला गेलो. गल्लीचं नाव होतं दातखीळ गल्ली. खरं तर दातखीळ म्हटलं की दातखीळ बसली पाहिजे, पण आमच्या सगळ्या गावाला वाटायचं की आमच्या गल्लीकरांची दातखीळ बसावी, कारण आमच्या गल्लीतल्या लोकांना बडबडीची एवढी सवय होती. कोणीही भेटला की इतकी बडबड करणार की लोक इतके दुखेपर्यंत बडबड करत राहणार. आमच्या गल्लीतल्या लोकांना ही सवय एकमेकांची माहिती होती. त्यातलेच आमचे आणखीन एक एक व्यवस्थित वागणारे परंतु खूप बडबड करणारे लुडबुडे काका. लुडबुडे नाही तर त्यांचं नाव खरं तर नाव बडबडे ठेवायला पाहिजे होतं. ते कधी उजव्या बाजून आले की आमची गल्लीतली लोक डाव्या बाजून जायचे आणि ते डाव्या बाजून आले की लोक उजव्या बाजून जायचे. पण मी मात्र यापासून अनभिज्ञ असल्यामुळं अगदी पहिल्याच दिवशी त्यांच्या तावडीमध्ये सापडलो. त्यांना एक सवय, ते कुठल्याही गोष्टीवर कुठलाही तर्क लावायचे. मला म्हणाले, तुम्ही नवीन आलात वाटतं, हुशार दिसताय, एम पी एस सीचा अभ्यास करत होता. म्हटलं हो. तर मला एका प्रश्नाचं उत्तर द्या. म्हटलं सांगा, स्त्री शिक्षणाची सुरुवात कधी आणि कुठे झाली? मी म्हटलं सोपं आहे, आम्ही खूपदा अभ्यास केला हो. पुण्यामध्ये अठराशे अठ्ठेचाळीसला महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी स्त्री शिक्षणाची सुरुवात केली. यावर आमचे लुडबुडे काकांचा तर्क ऐका. त्यांनी म्हटलं चूक, तुमचं उत्तर अगदी चूक. म्हटलं मग कधी झाली? ते म्हणाले स्त्री शिक्षणाची सुरुवात कृष्णयुगात झाली. त्यांचं ते ज्ञान ऐकून मी अगदी तीन ताळ उडालो. कृष्णयुगात स्त्री शिक्षणाची सुरुवात, म्हटलं अहो कदाचित गुरुकुलामध्ये अनेक शिष्या तिथं गुरूंकडून शिक्षण घ्यायच्या ते वेगळं. ते म्हणाले नाही नाही नाही, तुम्हाला मी गाणंच ऐकवतो. आणि मग त्यांनी माझ्यासमोर ते गाणं ठेवलं, तुम्ही कदाचित ऐकलं असेल. त्यांनी गाणं ठेवलं, मला ऐकवायला सुरुवात केली. तसा लुडबुडे काकांचा आवाज फार वाईट नसला तरी बरा होता. त्यांनी गाणंच गाऊन दाखवायला सुरुवात केली की राधा ही बारावी हरीची, राधा ही बारावी. याच्यावर काय सिद्ध होतं? राधा बारावी होती म्हणजे अकरावी असणारच ना. हा, मग कृष्णयुगामध्ये बारावी होती की नाही? म्हटलं हा हे बरोबर आहे तुमचं. म्हटलं कृष्णयुगात बारावी काय, ग्रॅज्युएट काय, पोस्ट ग्रॅज्युएट सगळंच असतात. तेवढ्यात एका गल्लीकरानं मला पाहिलं आणि त्यांच्या तावडीतून मला सोडून दिलं. आमच्या गल्लीत असे अनेक लोक होते, त्यातले आणखीन एक गृहस्थ विठ्ठलराव जोशी, त्यांच्या तावडीत सहसा कोणी सापडायचं नाही, पण मी नवीन असल्याने सापडलो. सकाळी सकाळी त्यांच्या घरी गेलो, चहा वगैरे पिला. आमच्या विठ्ठलराव जोशींना एक सवय, मुला मुलींचं नातीचं खूप कौतुक करायचं. समोरच्यानं ते ऐकलंच पाहिजे, कारण चहा पाजलेला असायचा ना. तो चहा पिता पिता त्यांचं ते कौतुक ऐकायचं. जसे की मोठा मुलगा तलाठी लाच खाऊन सस्पेंड कसा झाला हे सुद्धा ते कौतुकानं सांगायचे. पुन्हा अधिकाऱ्याला लाच देऊन पुन्हा बहाल कसा झाला हेही ते आनंदानं सांगायचे. मधला मुलगा ग्रॅज्युएटला एटीकेटी पास झाला ते अशा आविर्भावात सांगायचे, जणू काही एटीकेटी म्हणजे विशेष प्रावीण्यच. झालं, चहा झाला आणि मी निघणार तेवढ्यात एक छोटी मुलगी माझ्यासमोर आली आणि विठ्ठलराव जोशींनी सांगितलं, अहो साहेब ही बघितलं का, ही आमची हिडिंबा. ते नाव ऐकून तर मी तर उडालोच. हिडिंबा, अहो आमची ना. आता तिच्या नावाचा इतिहास फार वेगळा. त्या मुलीच्या नावाच्या दिवशी, नामकरण संस्काराच्या दिवशी सासू सुनाचं झालं भांडण आणि दोघींचं भांडण झाल्यामुळे सासू सुनातल्या संध्याकाळपर्यंत रुसून नामकरण होणार होतं संध्याकाळी. शेवटी संध्याकाळी ती ग्रॅज्युएट सुनबाई आणि ग्रॅज्युएट मुलगा आईकडे गेले आणि सासूबाई तुम्हाला कोणतं नाव आवडतं सांगा, ते आपण ठेवूया नातीचं. आता त्यांचा अजून राग गेलेलाच नव्हता सासूबाईचा. त्यांनी म्हटलं जा ठेवा हिडिंबा. आता या हिडिंबा या नावाचा इतिहास ग्रॅज्युएट असलेल्या मुलालाही माहीत नव्हता आणि ग्रॅज्युएट असलेल्या सुनबाईलाही माहिती नव्हता. पण दोघांना एक वाटलं की आईला नक्कीच हिडिंबा हे नाव आवडत असलं पाहिजे. आणि मग काय, आत्याबाईंनी पूर्ण केलं हिडिंबाच्या नावानं त्या छोट्या मुलीच्या कानात आणि तिचं नाव हिडिंबाच पडलं. त्या काळात गॅजेटची सोय नव्हती, त्यामुळे ते हिडिंबाच नाव त्यांनी कायम ठेवलं. मला सांगत होते, अहो आमची हिडिंबा डान्स करते बरं का. म्हटलं अरे वा, डान्स करते. एवढं मनेपर्यंतच हिडिंबानं डान्स सुरू केला. जोर जोरात पाय आपटत तिनं त्या ठिकाणी डान्स करायला सुरुवात केली. तिचा तो डान्स बघून थोड्या वेळानं मला सुद्धा भोळ यायला लागली. मीच म्हटलं, अरे वा बाळ हिडिंबा, कुणाकडे शिकलीस बरं हा डान्स, कोण आहेत तुझे गुरु? त्यावर विठ्ठलराव जोशीच म्हणाले, कुणाकडे कशाला शिकायला पाहिजे, अहो एक दिवशी आमची बाळ हिडिंबा अंगणामध्ये गोट्या खेळत होती आणि तिची एक गोटी बिळामध्ये गेली. ती गोटी बाहेर काढण्यासाठी तिने हात घातला, गोटी तर काही सापडली नाही, पण त्यावेळेसपासून ही डान्स करते. अरे वा, आता त्या बिळामध्ये वृश्चिक नावाच्या प्राण्यानं बाळ हिडिंबाला डंस केला असेल हे सांगायला ज्योतिषी नव्हे त्या घरचे. बराच वेळ झाला हिडिंबाचा डान्स थांबत नव्हता. शेवटी मीच मनानं माझ्या खिशातून पन्नास रुपयाची नोट काढली आणि बाळ हिडिंबाच्या हातात दिली आणि बाळ हिडिंबा मन्या फुटाण्याच्या दुकानाकडे पळाला. मन्या फुटाण्याचं एक दुकान आमच्या गल्लीतलं, किराणाचं दुकान, त्याचं नाव किराणा भंडार. भंडार कसलं मोठा गोडाऊनच ते. शर्टच्या गुंगडीपासून पॅन्टच्या चेनपर्यंत आणि डोक्याच्या बोळीपासून डोळ्याच्या लिंबोळीपर्यंत सारं काही त्याच्याकडे मिळायचं. असा मना फुटाणे, पण बोलायला मात्र वात्रट. एक दिवस आमच्या गल्लीतले देशमुख काका गेले आणि त्यांच्या मुलांनी चौदाव्याची पत्रिका छापली. तर लोक कशाच्या पत्रिका छापतात सांगता येत नाही, पण चौदाव्याची पत्रिका छापली आणि मना फुटाण्याला नेऊन दिली. मना फुटाणे अधिक वात्रट, तो म्हणाला, पत्रिका उलटी उलटी करत बघत बघत म्हणला, कशाची पत्रिका? आणि चौदाव्याची. अच्छा, चौदाव्याची पार्टी आहे म्हणा की म्हणला. असा हा म्हणा पोटात. ही गल्ली अशी गल्ली की या गल्लीमध्ये मी दोन तीन वर्ष या वेगवेगळ्या करमणुकीच्या याच्यातून कसा माझा तीन वर्षाचा कालावधी गेला मला कळाला नाही. पण तीन वर्षानंतर माझी बदलीची वेळ आली आणि मला ते गाव सोडायची वेळ आली. एक दिवस बदलीची ऑर्डर येऊन थडकली, ती गल्ली सोडायची होती. पण मला एक जाणवलं की या गल्लीतलं वातावरण खूप चांगलं होतं. कुणाकडेही काही लग्न कार्य असो, सगळे गल्लीकरी मदतीला यायचे. आजच्या फ्लॅटच्या संस्कृतीमध्ये कदाचित हे प्रेम, ही मदत नाही दिसणार, पण गल्लीच्या याच्यामध्ये कुणाकडे लग्न असेल सगळी गल्ली कामाला लागणार. सगळ्या गल्लीमध्ये चूलबंद अवतरण असणार. कुणाकडं अशुभ कार्य घडलं, कुणाकडं मृत्यू घडला तर सगळी गल्ली रात्रभर जागणार. अशी प्रेमळ गल्ली. या गल्लीतून जात असताना खरंच मला वाईट वाटलं. आजही मी मोठ्या शहरामध्ये, फ्लॅटमध्ये, रेसिडेन्सीमध्ये, सोसायटीमध्ये राहतो, पण आजही माझ्या मनामध्ये, माझ्या साहित्यामध्ये आठवणीचं घर करून उभी आहे एक गल्ली, दातखिळ गल्ली. धन्यवाद.
मस्त.
छान.
मस्त.
सादर.